नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्ञानदीप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पाहत आहोत अग्निवीरची पुणे बी आर ओची फिजिकलची डेट पडलेली आहे. मित्रांनो, नऊ तारखेपासून फिजिकल चालू आहे. आज आहे तारीख दोन, तर दोन तारखेला या विद्यार्थ्यांची टेस्ट होणार आहे आणि त्यांचा सोळाशे मीटरचा जो टायमिंग आहे तो सोळाशे मीटरचा टायमिंग आपण आज पाहणार आहोत लाईव्ह मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस इंडियन आर्मीनं जे काय वेळापत्रक टाकलेलं आहे ते खूप फास्टमध्ये सगळ्या प्रोसेस राबवलेले आहे. कारण का Result लागल्यापासून विद्यार्थ्याला दहा दिवस सुद्धा भेटणार नाही अशा पद्धतीनं सगळं मॅनेजमेंट केलेलं आहे. याच्या पाठीमागचं एक कारण आहे की येणाऱ्या एक जानेवारीपासून आर्मीमध्ये आमूलाग्र बदल होणार आहे आणि ते बदल करण्यासाठी त्यांनी वेळ घेतलेला आहे आणि त्यामुळं हे ज्या प्रोसेस राबवलेल्या आहेत ह्या प्रोसेस क्लिअर करून एक जानेवारीपर्यंत सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना बी आर ओ कुठलाही असो सर्वच्या सर्व बी आर ओंना तोपर्यंत जॉईनिंग डेट भेटणार आहे. त्या पद्धतीचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आपल्याला जर वर्दी कमवायची असेल तर फक्त आता ही सर्व आपण पाहत आहोत हे सर्वच्या सर्व विद्यार्थी हे अग्निवीरला टेक्निकल, जीडी, ट्रेडमन या वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये यांनी आपलं नशीब आजमावलेलं आहे. हे विद्यार्थी पात्र झालेले आहेत. आता यांचं फक्त आणि फक्त आता फिजिकल आणि मेडिकल या दोन गोष्टीच राहिलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला येणाऱ्या प्रतियोगितेमध्ये हंड्रेड मार्क मिळवण्यासाठी, शंभर पैकी शंभर मार्क मिळवण्यासाठी रनिंग आउट ऑफ पाहिजे, पुलअप्स आउट ऑफ पाहिजे. तर यातील बहुतांश विद्यार्थी हे येणाऱ्या प्रतियोगितेमध्ये आपल्याला वर्दी घेताना दिसतील. कारण का जवळपास प्रत्येकजण हा आउट ऑफ मार्काकडे जाताना आपलं आपलं भवितव्य पूर्ण करताना किंवा आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के आपलं योगदान देणार आहेत. मित्रांनो, तुम्ही घरी प्रॅक्टिस करत असाल तर वेळ कमी राहिलेला आहे. या कमी वेळेचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता अभी नहीं तो कभी नहीं. कारण का येणाऱ्या या अग्निवीरच्या भरतीमध्ये वेळ कमी असल्यामुळं तुम्हाला बाजी मारायची आहे. तुम्ही आजपर्यंत काय केलंय हे कोणी विचारणार नाही, परंतु आत्ता काय करताय, आत्ता काय करणार आहात आणि आज काय बनणार आहात हे सर्व काही तुमच्या सामर्थ्यावर आणि तुमच्या टेक्निकवर अवलंबून आहे. मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, आपल्याला या विद्यार्थ्यांना लाईव्ह पाहायचं आहे, त्यासाठी आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. येणाऱ्या या उद्याच्या आर्मीमध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत, ज्यांनी लेखी परीक्षेत पूर्णपणे पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी येणाऱ्या अग्निवीरसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलो भागो जल्दी.
हो, थांबू देऊ नका कोणाला. हे पहा, आपण पाहत आहोत की आता हे जे मुलं म्हणजे गेलेल्या अग्निवीरमध्ये अग्निवीरच्या परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत त्या मुलांचं ग्राउंडच्या तारखा पडलेल्या आहेत. ग्राउंडच्या तारखा पडलेल्या असल्यामुळं यावेळेस आर्मी इंडियन आर्मीनं सर्व प्रोग्राम फास्ट घेतलेले आहेत. कारण का ह्यांना फक्त आणि फक्त आत्ता ह्यावेळेस वेळ हा फक्त दहा दिवसाचा वेळ भेटलेला आहे आणि या दहा दिवसामध्ये त्यांना त्यांचं नशीब आजमावायचं आहे. आणि आपण पाहत आहोत हे विद्यार्थी येणाऱ्या अग्निवीरच्या भरतीमध्ये आपलं आपलं नशीब आजमावण्यासाठी प्रत्येकजण आउट ऑफ मार्क कसे घेता येतील याकडे त्यांचं लक्ष असणार आहे. तर हे विद्यार्थी आता सोळाशे मीटर ची प्रतियोगितेत आहेत. हा एक मिनिट सहा, एक सात, एक आठ अशा पद्धतीचा ह्यांचा टायमिंग आहे. तर पहिला राऊंड ह्यांचा कंप्लीट होत आहे आणि दुसऱ्या राऊंडला यांनी सुरुवात केलेली आहे. बारी चाल, बारी चाल, चाल पुढा. का रे वाघमारे, लाता घालील बरं कोणा. आपण पाहत आहोत ह्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी पहिला राऊंड खूप चांगल्या पद्धतीने ओढलेला आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, चारला चार राऊंड चांगल्या चांगल्या पद्धतीने जर ओढले गेले तर ह्यांचा टायमिंग हा खूप चांगला आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आपण पाहत आहोत इकडं बसलेले जे विद्यार्थी आहेत हे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत आणि लवकरच पोलीस भरती व वनरक्षक ही भरती पण या भरतीची जाहिरात पण लवकरच येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे की हे जे विद्यार्थी आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं तयारी झालेली आहे यांची. आपल्या ज्ञानदीप अकॅडमीच्या जवळपास तीस ते बत्तीस विद्यार्थ्यांनी अग्निवीरमध्ये परीक्षा पात्र झालेले आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. दुसरा राऊंड ह्यांचा पूर्ण होताना दिसत आहे. दुसरा राऊंड ह्यांचा दोन दहामध्ये दोन बारामध्ये पूर्ण झालेला आहे. तर आता हे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडला सुरुवात आहे ह्यांची आणि तिसरा राऊंड सुद्धा ह्यांचा बऱ्यापैकी आहे. स्टॅमिना धरा, स्टॅमिना धरा, स्टॅमिना धरा. चला, एक एक स्पर्धक आपल्या पुढचा कमी झाला पाहिजे. चाल ए पाहुण्या, एक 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 काय मुंडे, चाल चाल चाल, शाबास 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 शाबास. दौडके दौडके दौडके, बारी मार खायचं का पुन्हा? चाल लवकर पुढे कवर कर.
तिन्ही बाजूंना शिक्षक आपल्याला चेअरिंग करताना दिसत आहेत, कारण लोहारे सर पण दिसत आहेत. काय कोकाटे, ए चाल वाढ जरा फास्ट. सर या कोकाट्याला टाका एक दोन धडाके. चल रे, लास्ट राऊंड आहे. हे बघा, तिसरा राऊंड पण ह्या मुलाचा कंप्लीट झालेला आहे. तीन मिनिट त्रेपन्न सेकंदात राऊंड कंप्लीट झालेला आहे आणि आता शेवटच्या राऊंड कडे आगेकूच करताना दिसत आहेत. मित्रांनो, हे प्रत्येक गोष्ट ही आपल्या सामर्थ्यावर अवलंबून असते.
टाइम.
चार मिनिट सात सेकंद टायमिंग झालेला आहे. एका मिनिटात राऊंड मारायचा आहे. चल मित्रा, चल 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 चल, शाबास शाबास. गवते आउट ऑफ मध्ये बसला पाहिजे बघ. लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड. सुक्या चल लवकर, चल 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 चल. चार मिनिट वीस सेकंद व्हायला लागले. चला वडा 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 वडा, शेवटचा राऊंड आहे. घे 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 घे, लास्ट राऊंड, वाढ जरा फास्ट. चल रे चल, घे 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 घे, स्पीड घे, स्पीड घे, स्पीड घे. ए नालायका, वाढ जरा फास्ट. चार सत्तावन्न, पाच मिनिट. हे पहा, खूप छान सुंदर टायमिंग काढलेला आहे या विद्यार्थ्याने. आता आपण पाहत आहोत की दोन विद्यार्थी आउट ऑफ मध्ये बसलेले आहेत आणि पाच मिनिट दहा सेकंदात तिसरा विद्यार्थी पाच मिनिट बारा सेकंद. चल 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 चल, पाच सतरा, पाच मिनिट बावीस सेकंद, पाच तेहतीस, पाच चौतीस, पाच पस्तीस, पाच छत्तीस, पाच अडोतीस, पाच बेचाळीस, पाच त्रेचाळीस, पाच पन्नास, पाच चौपन्न, सहा मिनिट सहा एक. तर अशा पद्धतीनं यांचा खूप कमी वेळ भेटलेला असताना सुद्धा चांगल्यात चांगला टाइम काढण्याचा यांचा प्रयत्न आहे. हा येणाऱ्या या आठ दिवसामध्ये आपण पाहत राहू. नक्कीच ह्यांचे दहा दहा वीस वीस सेकंद कव्हर झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि हे कव्हर होतील पण.